नामदेवराव भालशंकर गौरव समिती सोलापूर आयोजित नामदेवराव बंडूजी भालशंकर यांच्या शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त प्रज्ञावंत, शीलवंत, गुणवंत मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजता शिवस्मारक सभागृह, नवी पेठ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती गौरव समितीचे अध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी दिली. पुरस्कार वितरणाचं हे अकरावं वर्ष असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या वर्षीच्या पुरस्कार प्राप्त मान्यवरांमध्ये सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी सोलापूर महानगरपालिकेमधील चारशे एकोणसत्तर बदली रोजंदारीपैकी एकशे एकतीस कर्मचाऱ्यांचा शासन दरबारी पाठपुरवठा करून सेवेत कायम नियुक्ती देणं आणि उर्वरित दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांची अंतिम स्वरूपाची यादी करून सेवेत कायम करण्यासंदर्भात सतत पाठपुरावा करणं, या आणि अशा अनेक कर्मचाऱ्यांच्या अडचणी निस्वार्थीपणे शासन दरबारी पाठपुरावा करून सोडवल्यामुळं त्यांची महात्मा ज्योतिबा फुले राज्यस्तरीय गुणवंत कामगार भूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचं गौरव समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी यावेळी सांगितलं. हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळं सर्व अधिकारी तसंच समाजातील नेते आणि मित्रपरिवार यांच्याकडून बापूसाहेब सदाफुले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी गौरव समितीचे सचिव बोधीप्रकाश गायकवाड, प्राध्यापक युवराज भोसले, डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, रवी देवकर, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, नीलकंठ शिंगे, मिलिंद बालशंकर, दाऊदात्तार आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.